नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या यावर्षी आपल्याकडे पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा निश्चितच जास्त झालेला आहे पाऊस आणि त्या अनुषंगाने यावर्षी रब्बी पीक पेरणीकडे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर कल आहे. परंतु रब्बी पीक पेरणी सुरू असतानाच आत्ताच जे दक्षिण भारतामध्ये फेंगल वादळ आलेलं आहे, त्या फेंगल चक्रीवादळाच्या अनुषंगाने जे राज्यात थंडीचं वातावरण किंवा थंडीची चाहूल लागलेली होती, तर तेच वातावरण आता बदललेलं असून ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे आणि या ढगाळ वातावरणाच्या अनुषंगाने कीड रोगांना बऱ्यापैकी आमंत्रण मिळू शकतं. आणि त्या बाबतीत आता आपल्याकडे रब्बीचा जो पीक पेरा आहे, तर रब्बीच्या पीक पेरामध्ये यावर्षी रब्बी ज्वारीचं प्रमाण कमी झालेलं आहे, पण हरभरा आणि मका या पिकांचा पीक पेरा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्याचबरोबर गव्हाचं जे पीक पेराचं प्रमाण आहे, तर ते क्षेत्र सरासरी एवढंच आहे. परंतु आता या वातावरणामुळे ही जे आपण हरभरा पिकाची पेरणी, हरभरा पीक नवीनच पेरलं आहे, तर हरभरा पिकावर बऱ्यापैकी या वर्षाच्या जास्त पर्जन्यामुळे जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर आहे आणि हरभरा पिकाला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी देखील यासाठी बाविस्टीनसारखं बुरशीनाशक किंवा निंबोळी अर्काची फवारणी या गोष्टीचं जर का आपण वापर केला तर निश्चितपणे कीड रोगांपासून पिकाचं आपल्याला संरक्षण करता येऊ शकतं.